श्री विनायक सुझुकी कुडाळ त्योहार का उपहार लकी ड्रॉ स्कीम एक सप्टेंबर ते एकतीस सप्टेंबर. कोणतीही गाडी खरेदी करा आणि मिळवा पहिलं बक्षीस मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर, दुसरं बक्षीस जिक्सर एस एफ दोनशे पन्नास, तिसरं बक्षीस आयफोन. सुझुकी धमाका ऑफर, सर्वांनी फायदा घ्यावा. त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी.
वेंगुर्ला सातार्डा बस फेरी अनागोंदी नियोजनामुळे प्रवाशांना मोठा फटका बसला होता. सर्वसामान्य प्रवासी व विशेष करून विद्यार्थ्यांना याचा मनस्ताप सहन करावा लागत होता. ही बस फेरी तात्काळ पूर्ववत न केल्यास वेंगुर्ला आगाराची एकही बस मळेवाड गावातून पुढे जाऊ देणार नाही असा इशारा उपसरपंच हेमंत मराठे यांनी दिला होता. या पार्श्वभूमीवरती आता सिंधुदुर्गच्या सीमेवरील ग्रामस्थांच्या मदतीला गोव्यातील कदंबा धावून आली आहे. वास्को ते वेंगुर्ला व पणजी ते वेंगुर्ला मळेवाड मार्गे अशी बससेवा सुरू करण्याचा निर्णय कदंबानं घेतला आहे. याबाबत मराठे यांनी त्यांचे आभार मानले आहेत.
वेंगुर्ला आगार हे नेहमीच चर्चेत असतं. काही वेळा अधिकाऱ्यांची मनमानी असते आणि त्या ठिकाणी जे कर्मचारी आहेत, चालक आहेत, वाहक आहेत, यांच्यावर कुठेतरी ब्लेम ठेवला जातो आणि त्यांना दोषी ठरवलं जातं. मात्र खऱ्या अर्थाने अधिकारीच या ठिकाणी मला दिसतंय की ते त्यांचं योग्य नियोजन दिसून येत नाहीये. त्यामुळे मी इशारा दिला होता. त्यानंतर त्यांनी ती जी गाडी बंद होती वस्तीची ती सुरू केली आणि जी माझी मागणी होती ती पूर्ण केली. आणि मी दिलेला इशारा हा प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून ज्या बातम्या आल्या त्या कदंबा डेपोचे जे डायरेक्टर आहेत किंवा तिथले वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांनी वाचली आणि ते म्हणाले की जर एवढ्या प्रवाशांची जर मागणी असेल तर त्या रूटवर आम्ही आणखीन एक आमची गाडी सुरू करू शकतो. आणि त्यांनी तात्काळ दखल घेत त्या ठिकाणी एक गाडी सुरू केली कदंबाची. त्याबद्दल विशेष करून कदंबा जे कॉर्पोरेशन आहे त्यांचे जे अधिकारी असतील, डायरेक्टर असतील, या सगळ्यांचे मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि या ठिकाणी एस टी जी प्रवासी भारमान असतानाही त्या रूटवर व्यव व्यवस्थित गाड्या सोडत नाहीत. त्याचं चुकीचे नियोजन नियोजनाअभावी त्या ठिकाणी प्रवाशांना हाल अपेष्टा सहन कराव्या लागतात. त्यामुळे कुठेतरी वेंगुर्ला आगार जे आहे किंवा एकंदर एस टी प्रशासन आहे त्यावर माझी नाराजी आहे. पण या ठिकाणी कदंबाचे विशेष धन्यवाद कॉर्पोरेशनचे मी मानेन की त्यांनी या ठिकाणी परराज्यातील कॉर्पोरेशन असून त्यांनी प्रवाशांचं हित लक्षात घेऊन आणि दुसरीकडे म्हणजे त्यांनी आपल्या कॉर्पोरेशनच्या फायद्याचा विचार केलेला आहे आणि प्रवाशांचं हित, त्यामुळे खऱ्या अर्थानं मी त्यांचे विशेष धन्यवाद मानेन. आणि यातून काहीतरी एस टी प्रशासनाने बोध घ्यावा एवढंच या निमित्तानं मी तुमच्याशी बोलत असताना माझं मत व्यक्त करेन. एक जी गाडी आहे ती पहिल्यापासून सुरू आहे, पण दुसरी जी नव्याने सुरू केलेली गाडी आहे त्याबद्दल मी विशेष धन्यवाद मानेन. आणि ह्याचा फायदा खऱ्या अर्थ प्रवाशांना होणार आहे, नोकरदाराला होणार आहे, त्याचबरोबर जे काही व्यावसायिक आहेत त्यांना होणार आहे. आणि खऱ्या अर्थानं जी गाडी सुरू केलेली आहे त्या गाडीचा सगळ्या प्रवाशांनी लाभ घ्यावा. आणि पुन्हा एकदा सगळ्या प्रवाशांची पण मागणी होती, माझी पण मागणी होती आणि खऱ्या अर्थानं कॉर्पोरेशनने ही जी बस सुरू केलेली आहे त्याबद्दल त्यांचे विशेष धन्यवाद. आणि या गाडीचा नक्कीच मळेवाड ग्रामस्थांच्या प्रवाशांच्या वतीनं त्या गाडीचं आम्ही नक्कीच या येत्या दोन दिवसामध्ये स्वागत करणार आहोत. खऱ्या अर्थानं ही एक चांगली गोष्ट आहे प्रवाशांसाठी आणि प्रवासी हेच आपलं दैवत हे ब्रीदवाक्य असलेल्या एस टी प्रशासनाला कधी कधी प्रवाशांचा विसर पडतो, तो विसर पडू नये आणि त्यांना चांगलं त्यांनी नियोजन करावं अशीच अपेक्षा त्यांच्याकडून मी व्यक्त करतोय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.